तुम्ही पण त्यापैकी आहात का की तुमच्या केसांमध्ये इतका डॅन्ड्रफ झाला आहे की असं वाटतं की कोणीतरी पावडर आणून टाकलेली आहे, किंवा केस इतके गळत आहेत की तुम्हाला तेल लावणंही अशक्य झालेलं आहे, कारण तेल लावल्यानंतर केसांमध्ये जे भांग पडतात त्याच्यामुळे तुमच्या केसांचे टक्कल दिसायला लागतं, किंवा केसांची थिकनेस इतकी कमी झाली आहे की वेणी घालणं अशक्य आहे, त्याच्यामुळे केस हे असे ओपन ठेवणंच तुम्हाला जास्ती आवडतं, प्रिफरेबल आहे. तर अशाच काही समस्यांवरती आज मी तुमच्यासाठी काही रेमेडीज घेऊन आलेले आहे. रेमेडीज ह्याच्या आधीही तुम्ही ट्राय केल्या असतील, पण या रेमेडीज थोड्याशा वेगळ्या आहेत ज्या तुम्ही नक्कीच घरी बसल्या ट्राय करू शकता. तुम्हाला तर माहीतच आहे की मी या चॅनलवरती तुमच्यासाठी अगदी विनामूल्य अशा गोष्टी ज्या आपल्या किचनमध्ये अवेलेबल असतात त्यांनीच उपाय करण्याचे नवीन नवीन तुम्हाला पर्याय देत असते. तर असाच एक पर्याय मी तुमच्यासाठी आज आणलेला आहे. नमस्कार, माझं नाव yogita kakade. माझ्या या नवीन चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे yogita kakade zero seven, हा चॅनल आपण नवीन चालू केला आहे जो आहे ब्युटी, फॅशन आणि लाईफस्टाईलसाठी. तर याच्यामध्ये आपण नक्कीच अशा गोष्टींवरती चर्चा करतो की ज्या आपण घरच्या घरी कसे सॉल्व्ह करू शकतो, तसेच नवीन नवीन प्रयोग आपण करत राहणार आहोत. तर आजकाल बऱ्याच लोकांना thyroid, P C O D, P C O S अशा प्रकारचे बरेच आजार बळकावलेले आहेत, कारण आपली लाईफस्टाईल. पण या आजारांचा परिणाम आपल्या हार्मोन्सवरती होतो आणि त्याच्याने आपले केस गळण्यास खूप मोठं कारण आहे. तर जर केस खूप जास्ती तुमचे गळत असतील तर प्लीज तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी कन्सल्ट नक्की करा, वेळ घालवू नका. तर आजची रेमेडी तर घरगुती आहेच, त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स तुमच्या घरामध्ये पडलेलेच असतील, तर त्याच्यापासूनच आपण आज बनवणार आहोत दोन गोष्टी ज्या आहेत, एक आहे टोनर आणि दुसरा आहे हेअर ऑइल. ऑइल बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे coconut oil, castor oil, vitamin E, कढीपत्ता, मेथीदाणे आणि कांदा. या सगळ्या वस्तू आपण ऑइलमध्ये टाकून स्टेप बाय स्टेप उकळून घेणार आहोत. नारळ तेलामध्ये केसांसाठी असणारे खूप चांगले पोषक द्रव्य आहेत. केसांचा कोरडेपणा कमी करते, डॅन्ड्रफ कमी करते, केस गळती थांबवते. हे एक नैसर्गिक कंडिशनर्स आहे. कढीपत्ता त्याच्यामुळेही केस थांबवते, केसांचे पांढरेपणा कमी करते, तसेच केस केसांना नैसर्गिक वाढ देते. व्हिटॅमिन ईमुळे केसांची वाढ वेगाने वाढते. तसेच कॅस्ट्रॉल ऑइल कॅस्टर ऑइल केसांच्या मुळांच्या खोलवर काम करत असे, केस दाट करणे व लांब होणे याच्याने मदत होत असते. हे सगळे इन्ग्रेडियंट्स टाकून आपलं हे मॅजिक ऑइल तयार झालेलं आहे. सगळ्यांना एकत्र मिक्स करून तुम्ही हे ॲप्लिकेशन करू शकता. थोड्याच क्वांटिटीमध्ये करा, म्हणजे हे तुम्हाला फ्रेश वापरता येईल.
टोनर बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे आपली जास्वंदाची पानं, कडुलिंबाची पानं, कढीपत्ता, कांदा आणि व्हिटॅमिन ई आणि थोडेसे मेथीदाणे. दोन ग्लास वा पाणी घ्या, त्याच्यामध्ये कढीपत्ता, जास्वंदीची पानं तसेच कडुलिंब टाका. एक एक मूठभर टाकून द्या, म्हणजे त्याचे गुणतत्व चांगले येतील. एक चमचा मेथीदाणा आणि थोडं अर्धा कांदा याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता. मिश्रण छान असं उकळायला ठेवून द्या, म्हणजे त्याचे सगळे प्रॉपर्टीज त्या पाण्यामध्ये येतील. पाणी थंड झाल्यानंतर गाळून घ्या अशा स्प्रे बॉटलमध्ये आणि नंतर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ईच्या दोन कॅप्सूल टाकून घ्या. वा, आपलं मॅजिक टोनर तयार झालं आहे. केस छान विंचरून घ्या, टँगल फ्री काढून घ्या आणि नंतर हे असे स्प्रे बॉटलमध्ये टाकून त्याला तुमच्या केसांच्या मुळाशी अप्लाय करा. हे टोनर फक्त केसांच्या मुळाशीच अप्लाय करायचं आहे. टोनर पूर्ण केसांना लावून झाल्यानंतर एक तासभरच ठेवायचे आहे, म्हणजे त्याच ते छानपैकी सुकले की त्याच्यातले सगळे तत्व आपल्या मुळाशी गेलेले असतात. एक तासभर ठेवून झाल्याच्यानंतर केसांवरती आपण ऑइल ॲप्लिकेशन करू शकतो. हे आपलं मॅजिक ऑइल आपल्या पूर्ण केसांना आपण लावून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरी कोणी असेल तर तुम्ही त्यांच्याकडूनच छानपैकी लावून मसाज करू शकता. पण हे ऑइल असं घेऊन पूर्ण केसांच्या मुळांशी लावून घ्या, म्हणजे त्याचे गुणतत्व छानपैकी तुम्हाला मिळतील. स्टेप बाय स्टेप पूर्ण असे केसांमध्ये छान मालिश करून घ्या. तेलामध्ये असणारे सगळे तत्व आपल्या मुळांना छानपैकी मिळतात. त्याच्यामुळे केसांना तर मुळाशी तर तुम्ही लावालच, पण हे ऑइल तुम्ही तुमच्या लेंथवरतीही लावा. त्याच्यामुळे लांब असणाऱ्या केसांवरती खूप चांगली शायनिंग यायला मदत होते. हे ऑइल तुम्ही थोड्या क्वांटिटीमध्येच करून ठेवा, म्हणजे लवकर ते खराब होणार नाही आणि नवीन बॅच तुम्ही नंतर बनवू शकता. हे असं छानपैकी लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर एक तासानंतर तुम्ही केस वॉश करून घ्या माइल्ड शॅम्पूने. शॅम्पू तुम्ही तुमच्या आवडीचाच करा, पण जास्ती हार्ड शॅम्पू तुम्ही वापरू नका किंवा शॅम्पूचेही केमिकल्स असतात, ते केसांसाठी हानिकारक असतात. मी हे ऑइल सततच वापरत असते, त्याच्यामुळे माझे केसही खूप चांगले दाट आहेत आणि स्ट्रॉंगही आहे. तुम्ही हे ऑइल नक्की ट्राय करा आणि तुम्ही स्वतःही वापरा आणि तुमच्या घरच्यांनाही वापरण्यास सांगा आणि ह्याचे फायदे मला नक्की सांगा कमेंट करून. ऑइल आवडलं किंवा नाही आवडलं तेही मला प्लीज कमेंटमध्ये सांगा.
तर पाहिलं ना किती इझी प्रोसेस आहे ही ऑइल आणि टोनर बनवण्याची. हे टोनर तुम्ही रोज रात्री लावून झोपू शकता, पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक दिवस आधी टोनर लावून एक तास थांबून घ्या आणि त्याच्यानंतर लगेच हे ऑइल ॲप्लिकेशन करून घ्या. ऑइल ॲप्लिकेशन करून छान मसाज करा आणि नंतर शॉ-, शॅम्पू लावून वॉश आउट करून टाका. बस इतकं सोपं आहे. हे करून बघा, सेवन डेज नक्की करा आणि नक्की मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. तर असंच माझ्या ल-, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे पहिली नोटिफिकेशन तुम्हालाच येईल. ओके, तर चला निघते मी आज, निरोप घेते तुमचा. Stay healthy, stay beauty, bye.